ह्याला म्हणतात अंगण सारवणे. हे दोघं बहीण भाऊ, ही आहे बाळी, आमची बाळी मस्तपैकी अंगण सारवते.
हा हा मग काय
आणि हा या या हा, आणि हे आहेत SR चे डायरेक्टर सचिन फरगडे. ते सुद्धा त्यांच्या घराचं अंगण मस्तपैकी सारवत आहेत. हे बहीण भाऊ अंगण सारवताना सुद्धा भांडतात.
ए, माझ्या बाजूला यायचं नाही.
ही जुगलबंदी चालू आहे. आणि अशा प्रकारे इतकं सुंदर असं त्यांनी अंगण हे सारवलेलं आहे. आता फक्त शेवट शेवटचा भाग चालू राहिलाय अंगणातला.
गायच्या शेणानं.
आणि ही त्यांची आई डायरेक्शन देताना, जी नेहमी डायरेक्शन देत असते.
असं सारवा, भाई, मी तुला यायला जागा ठेवली आहे बाहेर. नाही हो, असं काय नाही. आम्ही असं सारवायला बसलो, ती काढते.
अशा तऱ्हेने बाळीने एकदम सुंदर
सचिनला येतात का?
हा, त्याला येतं ना सर.
पद्धतीने अंगण सारवलंय. आणि असे हे मध्ये मध्ये शेजारी सुद्धा येतात <laughs> डायरेक्शन द्यायला.
अहो तिकडून घ्या ना, असं ते लई राहिलंय, असं ओढून घ्या ना.
कुठं कुठं?
राहू दे, राहू दे.
नाही, तुला जसं येतं तसं कर.
हा असं म्हणजे हा हा शेण घ्या काढून, शेण काढून घ्या मग.
असे शेजारी येऊन पण डायरेक्शन देत असतात मस्तपैकी, त्यामुळे अगदी अंगण सुंदर सारवलं जातं. सचिन फरगडे काहीतरी बोला, SR चे डायरेक्टर, तुम्हाला काही बोलायचंय की नाही? कसं वाटतं हा एक्सपिरियन्स इतके वर्षांनी अंगण सारवताना?
35 वर्षांनी.
मी अजून 35 वर्षाचा नाही.
पण शाळेत केलंय ना काम.
हा, पहिलं शाळेची जमीन सारवायचे, आता घराचं अंगण सारवतात.
जमिनीच दिसतो.
कसा आहे हा एक्सपिरियन्स?
खूप छान. एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप छान वाटतं.
बाई,
पाणी
तुमचा कसा आहे एक्सपिरियन्स?
आमचा एक्सपिरियन्स खूप छान आहे.
बरेच दिवसांनी मस्तपैकी घराचं अंगण सारवतेस, काय वाटतंय तुला?
10 वर्षांनी सारवते.
10 वर्ष, अरे बापरे, मुंबईची पोरगी 10 वर्षांनी घराचं अंगण सारवते.
नाही की मागे एकदा सारवलं होतं, मम्मी घरी नसताना
बरं, एवढं एवढं सारवायचं.
हो का?
सारवलं होतं.
म्हातारीला बरं वाटलं असं.
नाही ते खराट्याने घेतलं असं वरून.
खराट्या नाही व्यवस्थित सारा.
नाही नाही, तुम्ही पोतर घे, तुम्ही हातानं, मग तिकडून पुढं कराट्याने घे.
बाई नीट सारव.
अगं काय काय बाळीचं करावा.
बाई फटाफट पुढे गेलेली आहे आणि हे SR चे डायरेक्टर अजून खूप मागे आहेत.
तिने नुसतं ओढून घेतली काय मग कसं
<laughs>
मी नुसतं ओढून घेतलेले आहे, कारण की जो करतो त्याला असंच वाटतं.
जरा व्यवस्थित, जरा व्यवस्थित जरा ओढ जरा संपवायचं म्हणून काय ओढीत नाही.
हा हा, संपवायचं म्हणून ओढते.
आणि हे बहीण भाऊ शेण सारवताना सुद्धा, सॉरी जमीन सारवताना सुद्धा, हा अंगण बरं बाय मिस्टेक, अंगण सारवताना सुद्धा मचमच मचमच करतात.
अंगण सारवतो आम्ही,
<laughs>
कारण की आम्हाला दोघांना भांडल्याशिवाय करमत नाही.
शेण मस्त शिकव.
वासरांचं
किती सुंदर असं अंगण हे सारवलंय मस्तपैकी दोघा बहीण भावांनी.
कांदे का थोडं
रोहिणी थकलेली आहे.
नाही, आम्ही पाणी घेतोय.
जेवण झालं आणि राजवीर
सगळं तिकडे खाली
वा वा वा.
तो आला येऊन ती, हा तो म्हणून हे काय केलं येऊन ती त्याला म्हणा लादी पुसली.
आल्यावर त्याची मजा येईल.
बरोबर म्हणती त्याला म्हणा लादी पुसली.
मला वाटतं SR चे डायरेक्टर तुम्ही ठेवलंच तरी चालेल. आता खूप झालं आहे. तिकडे आम्ही सडा टाकू शेणाचा
पुढे.
ह्या साईडला.
हा एवढं ओढून घेतो ना याच्यापासून,
हा ये त्या बाया चुलीच्या ते अंग.
एवढं आहे ना, एवढं गोल राऊंड मार तुला.
हा
ही राख लोटा चुलीमध्ये आधी.
राख ढकल वीस तू असेल बघ,
नाही येतो नाही, आव सकाळीच घेतले असं.
असला तर.
काय?